ज्या निधी आहे तो केंद्राच्या माध्यमातून दिला जातो आहे, राज्याच्या माध्यमातून दिला जातो आहे. मुंबईचा चेहरा मोहरा बदलला पाहिजे, त्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर गतिमान पद्धतीने होणं अपेक्षित आहे. कोस्टल रोड ज्या गतीने झाला, मेट्रोची कामं ज्या गतिमान पद्धतीने सुरू आहेत, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या अधिक गतिमान होण्याची गरज आहे आणि त्यासाठी मुंबईचा महापौर हा महायुतीचा होणं हे अत्यंत गरजेचं आहे.
भाजपचे सर्वाधिक नगरसेवक निवडून येतील असं समजायचं?
भाजपाचेच सर्वाधिक जास्त नगरसेवक जिंकून येतील
ज्याचे सगळ्यात जास्त नगरसेवक त्याचा महापौर.
असं म्हणणं योग्य नसतं. आपण पाहिलं असेल की प्रत्येक निवडणुका असतात, त्या निवडणुकीच्या नंतर या संदर्भातले निर्णय जे आहेत ते वरिष्ठ पातळीवरती होत असतात. भारतीय जनता पार्टीचे जास्त काउंट असेल म्हणून काही मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचा होतोय असं काही गेल्या वेळेला झालं नाही. त्याचप्रमाणे असंच गेल्या वेळच्या निवडणुकांमध्ये सुद्धा आम्ही जवळजवळ जवळ आलो होतो, सत्तेच्या जवळ गेलो होतो, परंतु देवेंद्रजी कसे आहेत, फार उदार असतात, त्यामुळे ते उदारमते काही कधी कधी निर्णय घेतात, त्यामुळे ते उदारमते कधी काही निर्णय घेतील त्याची कल्पना नाही, त्यामुळे निर्णय तर तेच घेणार आहेत, त्यामुळे त्यावेळेला वेट अँड वॉच, पण महायुतीचा महापौर नक्की होईल.
ठाण्यासंदर्भात काय म्हणायचं? एकूणच एक हाती सत्ता.
सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महायुतीचाच महापौर होईल यात काहीच शंका नाही.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते रवींद्र चव्हाण, ज्यांच्याकडनं स्पष्ट करण्यात आलेलं आहे की एकूणच बिहार निवडणुकीचे परिणाम जे आहेत ते महाराष्ट्रावर देखील दिसतील आणि.